हाय हॅलो नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला खरंच खूप म्हणजे खूप लेट झालेला आहे बरं का, खूपच लेट झालेला आहे. रोज आमची सकाळची व्हिडिओची सुरुवात होत असते सकाळपासून, पण मित्रांनो आज डायरेक्ट संध्याकाळीपासूनच सुरुवात झाली. संध्याकाळचे जवळपास सहा सात वाजलेले आता, साडेसहा वाजले सायंकाळचे. तर मित्रांनो आज असं थोडी काहीतरी वेगळी इच्छा होती माझी, आज काहीतरी चटपट खावा, कारण कसं रोज भाजी भाकर भाजी भाकर खाऊ खाऊ थोडा कंटाळा आला होता. अनुष्काला म्हटलं आज थोडं काहीतरी चटपटं बनव. तर आज अनुष्का स्पेशल माझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवणार आहे, तीच तुम्हाला सांगायला की काय बनवणार आहे. कारण कसं रोज रोज माणसाला एक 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 एकच खाऊन कंटाळा येतो बरं का मित्रांनो.
हो हो, कंटाळा येतो.
त्यासाठी म्हटलं आज बायकोला चल थोडंफार माझ्यासाठी काहीतरी वेगळं बनव. तर बघा मित्रांनो आज अनुष्का काय बनवते तुम्हाला सांगतो. आणि इकडे बघा माझी आजी काय करते. दादे काय करते?
आ पाणी प्यायले.
हा हो काय करते?
काय काय नाही केलं, पाणी पिलं.
बर ए मिक्सरचा आवाज बारीक कर की तुझा. काय म्हणली?
पाणी पिलं, ताण लागलं म्हणून.
बर बर म्हाताऱ्या माणसाचं पदर घ्यायचं विसरत नाही बरं का आपण.
आता तिथे डबा न्यायला आले पिठाचा
बरं बरं बस बस की.
काल ठेवलेला.
तर हे बघा मित्रांनो काहीतरी वेगळं करण्याचं नियोजन केलं होतं. इकडे बघा इकडे चिकन घेतलेलं आहे, तिकडे घेतले तांदूळ आणि इकडे हे माल मटेरियल सगळं काढून घेतलेलं आहे अनुष्कानं. तर तुम्हाला हे बघून समजलं असेल की मित्रांनो आजचा बेत कशाचा, आजचा बेत आहे बिर्याणीचा मित्रांनो. तर हे बघा अनुष्का बिर्याणी बनवते आणि आपण दरवेळेसारखी मित्रांनो रेसिपी वगैरे काही घेणार नाही आहे बरं का, कारण कसं सगळेजण बनवतात, सगळ्यांना माहिती बिर्याणी कशी काय बनवायची, त्यामुळे आपण काय घेणार नाही आहे ते. फक्त म्हटलं चला आज दाखवा आजचं नवीन बेत काय आहे. किती घाई गडबड करते बघा, किती घाई गडबड करते.
म्हणजे तापलाय ना तो, किती तापलाय. मग आता फास्ट करायचं. ऐंशी सत्वन त्यामुळे लवकर आवरून घ्यायला लागली मी सगळं.
अंशू तर काय पप्पाकडे दिलेला मित्रांनो. आणि विशेष म्हणजे काय झालं माहिती आहे का, इतकं आबाळ आल्यासारखं दिसतं इकडे बघा, तुम्हाला दिसतंय ह्या साईडला कमी आहे, ह्या साईडला इकडल्या साईडला एकदम काळा आबाळ झालेला आहे बघा. आणि मित्रांनो आम्ही हे पत्र पण टाकून घेतले बरं का, कारण की अर्धेच पत्र होते टाकलेले, अर्धे नव्हते.
My God, oh my God,
हा हळू टाक, ठीक आहे,
दोन्ही धुतलेले
हळू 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 घे, घाई करू नकोस.
नीटच आहे ना.
आणि मित्रांनो अनुष्काच्या कालच्या साड्या कशा वाटल्या सांगा, भरपूर जणांनी कमेंट करून पण सांगितलं छान आहे छान आहे. आणि काही जणांना आवडल्या नाही ते पण बोलले की आम्हाला आवडलं नाही, त्यांनी स्पष्ट सांगून टाकलं.
मला आवडलं
ते तर आहे. आणि लग्नाची साडी आहे मित्रांनो, पण ती तिने कुठेतरी दिलेली आहे, हा त्यामुळे ती काय साडी आलेली नाही, ती पण तुम्हाला लवकरच दाखवूया आम्ही.
ते कसं बाहेर टाकलेली म्हणून हे केलं.
वाव हळू
पाण्याला उकळी फुटायला लागली, त्याच्यात तांदूळ टाकणार आहे आता शिजायला.
कशात टाक ना मग त्याला काय एवढं त्याच्यामध्ये.
आता पाणी पिलं.
हम्म एक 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 दे सगळं टाकून.
असल्या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये काहीतरी चटपटी खायचं मन होतं बरं का, त्यामुळे आज अनुष्काला असं बनवायला लावलेलं आहे मी.
तर मी आता तांदूळ घेतलेला आहे शिजून, थोडासा आदर कच्चा शिजून घेतलेला आहे आणि आता बिर्याणीची तयारी चालू आहे माझी. तर आता मटण पण शिजून घेतलेलं आहे. अरे पिल्ल्या, तुला बिर्याणी खायची म्हणली ना का पिका रस्ता भात द्यायचा?
काय झालं? बस ना टीव्ही बघत बस ना.
किती वेळ लागते करायला बिर्याणी? किती वेळ लागली बिर्याणी करायला?
किती वेळ लागते बिर्याणी करायला?
ती मला लय मसाला बनायली म्हणा बिर्याणी उगी करून खायला आधी. तरी का त्यासाठीच मी घाई करायला लागले. तर बिर्याणीची तयारी करायची चालू आहे माझी.
सगळे झालेलं आहे मित्रांनो. आता तिकडे ती अनुष्का भाजी करायला लागली आहे पप्पासाठी, कारण की कसं बिर्याणी पप्पा जास्त काही खात नाही, त्यांना आवडत नाही, त्यामुळे त्यांना भाजी आणि चपाती लागते. हो भाजी करायला काय करायला पण तू नेमकं?
हम्म. भाजी नाही बनवायली, बिर्याणीच बनवायला लागले. हे पीस त्याच्यामध्ये म्हणजे सूप त्याच्यामध्ये टाकून बिर्याणीसाठी.
हा ह्याच्यासाठी हा भाजी तर करावं लागेल ना मग पप्पाला.
हा, नुसता राईस शिजवून घेतला. ते करणार आहे हे झाल्यानंतर ना, कारण की चिवला पण बिर्याणी लय झाला खायची म्हणाली ती, त्यासाठी मी आधी बनवून ठेवले आणि मग त्यानंतर तुम्हाला
हम्म. चला या आणि मला सूप दे खायला, चल बरं. हे बघा मित्रांनो, चला या, कोण कोण आहे ना खायला?
सगळेजण
सगळेजण या. <laughs> अनुष्का म्हणजे सगळ्यांना या. <laughs> अर्धा किलो कोण कोण खाणार आहे का? सगळेजण या म्हणते.
थोडीच यायला लागलेत, नुसतं म्हणणे नाही, लोक वाटतं यायच लागलेत.
<laughs> पण तू आज खरेदीला कुठे गेली नाहीस बरं? तुझं रोज काही ना काही चालू असतं. मावशी इकडे आली, वैष्णवी आली इकडे, तू जाते काही ना काही खरेदी करून येते.
पण आज आल्याच नाही, आज आल्याच नाही.
हा नशीब वाचलं, आजचा दिवस वाचला मित्रांनो माझा. एवढा धिंगाणा चालू आहे ह्यांचा, खोटा नाही सांगत मी तुम्हाला. रोज काही ना काही काही ना काही नुसतं खरेदी घेऊन नुसते पैसे उडवायचे चालू आहे. घरातलं पहिलं लग्न आहे आमच्या, त्यामुळे काही ना काही रोज काही ना काही चालू आहे ह्यांचं. आज पण तू बॅग आणायला सांगितले वाटतं. हा आज पण मित्रांनो हिनं बॅग आणायला लावलेली आहे, कारण की लग्नासाठी तिचं सामान वगैरे नेण्यासाठी सॅकमध्ये कुठं घेऊन जावा म्हणून मोठी बॅग आणायला लावली आहे बघा हिनं.
मग कारण की चिवचा ड्रेस एवढा मोठा आहे, तिचा ड्रेस पूर्ण सॅक मध्ये बसायचा आहे.
आपण चिवचा ड्रेस दाखवला का रे?
काय माहित, मला बी नाही लक्षात.
नाही दाखवला.
दाखवले वाटतं, चेक करून बघा ना एकदा दाखवले.
एकदा मित्रांनो एक कमेंट्स करून सांगा चिवचे ड्रेस वगैरे पाहिले का नाही. जर नसतील पाहिले तर आम्ही नक्कीच त्याचा पण ब्लॉग घेऊ, कारण चिवला दोन तीन ड्रेस घेतलेले आम्ही आणि खूप असे छान घेतलेले बरं का, खूप म्हणजे खूप छान घेतलेले.
कारण की तिचा इतकं मोठा आहे लग्नात घालायचा ड्रेस, तर त्याला त्यालाच एक बॅग लागणार.
तो बसणार पण नाही बॅगमध्ये लवकर, एक बॅग स्पेशलच लागल, पूर्ण नुसतं झिरमाळ्या झिरमाळ्याचं त्याला.
एकदा आणखी बघून या दाराकडे
खेळत असेल का तो?
बघा.
टीव्ही बघत बसला होता. बाळा खेळवते त्याला? बरं खेळो, मी आलो लगेच त्याला घ्यायला. खेळतोय रे त्याला, मी दुकानात घेऊन बसतो का?
नको आता तो झोपी जाईन आता, झोपी जाईन तो.
पप्पा गिरणी चालू करून बसले, मला दुकानात बसावं लागेल ना. कशा झोपी जात आहे का? तुला माहित नाही का झोपत आहे का ती?
मला आता असं तोंडाला पाणी सुटायले ना, पटकन जेवायला बसावं वाटायले.
हो तर द्या ना आधी.
ठीक आहे चला बनव. कशाचं उरतंय ग, झोपलेला असन ते आता उठत नाही इतक्या लवकर. हम्म हम्म हा
आता टाकून घेते ना.
घे टाकून. अनुष्का बिर्याणी येते का सांगा बरं सगळ्यांना कमेंट्स करून यार. करते बिचारी कसं बसं करते, खाऊ घालते आम्हाला. येते का नाही तुम्ही सांगा. पण अनुष्का हातचं खरंच चांगलं लागतं बरं का खायला, खूप छान बनवते. हो बनवतेस ना?
ए दीदी झालं, थांब थांब.
दे बरं तिला पहिलं.
हो झालं ते.
तुला भूक लागली का? दे तिला दे. हे हे कवापासून वाट बघेल तू?
नाही ती जेवली ना, जेव तिला म्हणलं थांब, झालं आता.
हा इकडे बघ, कवापासून वाट बघायलीस?
लय झालं बघ ती वाट. पण काय करू पिल्ल्या,
दहा मिनिटावर.
दहा मिनिटावर.
पिल्ल्या दोनच मिनिटात होते आता.
दे तिला, भूक लागली असेल जाऊ दे. अंशू कडे कोण आहे? कोण आहे?
आणखी एकटा सोडायचा ना, रांगत रांगत बाहेर येईन दारात.
जा बाळा जा.
आले तुला घेऊनच आले.
तर हे बघा मित्रांनो, गरमागरम बिर्याणी झालेली आहे. चला आता आपण टेस्ट करूया. हे बघा अनुष्का वाढत आहे आता. पातीला वाकडं कसं बसतंय का?
खाली मग फरशी खाली वर ना
<laughs> त्याच्यामुळे म्हणलं कसं काय खालीवर बसतंय. आणि हा डाकू दाखवला असता तुम्हाला, पण जाऊ द्या आता ना ग.
बघा.
<laughs> ए तसं नको करू पिल्लू.
ह्याच्यात भाजी देते, भाजी तुम्हाला
हम्म भाजी मला भाजी नाही, मी बिर्याणी खातो आणून.
आणि थोडीशी भाजी नको
रसा टाक, हा मिक्स करून खायला.
चपाती घ्या त्याच्यातली नको.
चपाती नका मला नको. चला तर या गाईज, या सगळ्यांना टेस्ट करायला कशी झाली बिर्याणी बघूया आज आपण.
कांदा देते चिरून, कांदा राहिला अजून.
हा घे ना कांदा वगैरे चिरून तू घे. हा इकडे अंशू बघा काय करतोय, बघा इकडे काय करतोय बघा.
काही वडावडी वडावडी तुझी बारा
खेळ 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 खेळा खेळा. चल कांदा चिर. हम्म
तिथे चाकू. ओ my God.
अगं काय येडी आहे का काय? काय चाकू देऊ? थांब थांब चाकू देतो. हे बघा कांदा फोडण्या स्टाईल कुठे गेला ग? हे बघा कांदा धर.
तू काय आहे अंशू?